नमस्कार, मी मोहसीन तांबोळी, R T I कार्यकर्ता, बार्शी. बार्शी शहर व तालुक्यामध्ये पंधरा ते वीस हजार केशरी कार्डधारक ज्यांना धान्याची गरज आहे, असे कार्डधारक ज्यांना धान्य मिळत नाही असे असताना पुरवठा निरीक्षक बार्शी यांनी पाच हजार ते दहा हजार बोगस रेशन कार्ड, बोगस पिवळे रेशन कार्ड लाभ घेऊन चांगल्या धनधान्य लोकांना वाटप केलेले आहेत. ते रेशन कार्ड त्यांनी बेकायदेशीर वाटप केलेले आहेत. त्याच्या विरोधामध्ये जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे मी तक्रार केलेली होती. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी त्याच्यावर काहीही कारवाई केली नाही, म्हणून आज मी विभागीय आयुक्त कार्यालय यांच्या दालनासमोर आंदोलन करत आहे. बोगस शिधापत्रिका तयार करून शासनाची फसवणूक करणाऱ्या जिल्हा पुरवठा अधिकारी तसेच पुरवठा निरीक्षक जोशी यांच्यावर आयुक्त साहेबांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्याबाबत आदेश निर्गमित न केल्यास इथून पुढं हे आंदोलन तीव्र स्वरूपात करण्यात येईल, याची नोंद यांनी घ्यावी.